नमस्कार बहिणींनो, मी जगदीश राठोड. बहिणींनो, राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे. या योजनेला राज्यभरातून महिलांचा चांगला प्रतिसाद येत आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना तब्बल 3000 रुपये राज्य सरकारच्या वतीने दिले जाणार आहेत. अशातच आता या योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या समोर आलेली आहे. बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम रक्षाबंधनच्या आधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी SMS पाहू शकतात. काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जी काही रक्कम आहे ती रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 17 तारीखपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपयांची रक्कम जमा करण्यात येईल. आणि बहिणींनो, जो बँकला तुमच्या आधार कार्ड लिंक आहे ती बँकमध्ये तुमचे पैसे जमा करण्यात येईल. आणि तुमचे जर जमा झाले नसतील तर टेन्शन घेऊ नका. 17 तारीखपर्यंत सर्व लाडकी बहिणींच्या बँक खात्यामध्ये जी काही रक्कम आहे ती रक्कम वितरित करण्यात येईल. तर अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद बहिणींनो.